सोशल मीडिया मित्रांनो, माझ्यासाठी एक आनंदाची बातमी मी तुमच्या संग शेअर करताय. आज जे काही माझ्याकडे आहे, मी इथं पत्र पुचलोय तर सोशल मीडियामुळेच पुचलोय. व्हिडिओ पूर्ण बघा. भारत सरकार आयोजित अतुल्य भारत पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्रालयाशी संलग्न असलेल्या दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव 2025 मध्ये मी एक सामाजिक विषय आणि सत्य जीवनाशी घटनेवर आधारित एक शॉर्ट फिल्म बनवून पाठवली होती. या फिल्म फेस्टिवलमध्ये जगभरातून जवळपास 1000च्या वर शॉर्ट फिल्म आलत्या. त्यातील टॉप 100 निवडल्या गेल्या. त्या 100रात पण आपला 15वा क्रमांक आलेला आहे. शॉर्ट फिल्मचं नाव ब्लॅक अँड व्हाईट असं होतं. प्रमाणपत्रावर बघू शकता, मध्ये मध्ये मी जे त्यांनी पाठवले ते आपल्याला प्रमाणपत्र ते दाखवतच आहे मी. विषय होता सामाजिक आणि सत्य घटनेवर आधारित, माझ्या जीवनाशी निगडीत. या विषयावर मी एक शॉर्ट फिल्म बनवून त्यांना पाठवली आणि खरंच सांगतो, मला वाटलं पण नाही की आपला नंबर तरी देतो कुठेतरी बसेल. या फेस्टिवलमध्ये जगभरातून जवळपास 1000 प्लस त्यांच्याकडे शॉर्ट फिल्म आल्या. त्यातून त्यांनी टॉप 100 निवडल्या. त्या 100रात पण आपला 15वा क्रमांक बसला. काही नियम व अटी असल्यामुळं आता लगेच मी ती शॉर्ट फिल्म तुम्हाला दाखवू शकत नाही किंवा लिंक देऊ शकत नाही. जरा वेळ लागेल. अजून 2-3 जागी आपण ती फिल्म पाठवलेली आहे. ह्या प्रोसेसलाच मला 2 महिने गेलतं. इथून पुढे पण 1-2 महिने लागतील. शुभेच्छा द्यायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. ही तर सुरुवात आहे, अजून लय लांब जायचं आहे.